नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. प्राध्यापक किसनराव कुऱ्हाडे यांच्या पुस्तकाचे डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते प्रकाशन. निर्मिती प्रकाशन प्रकाशित ज्येष्ठ लेखक व विचारवंत प्राध्यापक किसनराव कुऱ्हाडे सर, अध्यक्ष शिवराज कॉलेज गडहिंग्लज यांच्या स्वयंभू यशवंतराव घाडगे संस्थानिक शाहू महाराज झाले नसते तर या महत्त्वपूर्ण वैचारिक ग्रंथाचे प्रकाशन डॉक्टर श्रीपाल सबनीस, माजी अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुणे यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रशांतकुमार कांबळे, प्राचार्य, राजर्षी शाहू कॉलेज व महाविद्यालय रुकडी हे होते. तर प्रमुख पाहुणे डॉक्टर VM Shinde, कुलसचिव, शिवाजी विद्यापीठ आणि हिंदूराव हुजरे पाटील, राज्य कार्याध्यक्ष, संभाजी ब्रिगेड हे लाभले होते. अनिल ममाने यांनी प्रास्ताविक केलं, तर निमंत्रक ॲडव्होकेट शोभा चाळके व इतर मान्यवरांच्या हस्ते पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. प्राध्यापक किसनराव कुऱ्हाडे, हिंदूराव हुजरे पाटील व डॉक्टर प्रशांत कुमार कांबळे यांनी मनोगत व्यक्त केली. तर डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी आपल्या भाषणात राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवन कार्याचा गौरव आपल्या भाषणातून व्यक्त केला व प्राध्यापक किसनराव कुऱ्हाडे यांच्याशी असलेले मित्रत्वाचे नाते संबंध असल्याने त्यांच्याविषयी कौतुकाचे शब्द आपल्या भाषणातून व्यक्त करून असे समाज प्रबोधन त्यांच्या हातून व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाच्या वेळी अनेक विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा शाहू महाराज यांचे चित्र असलेले सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. Yes News महाराष्ट्रासाठी विलास पाटील, इंगळी.
सत्याची आणि विवेकाची पेरणी ज्यांनी केली आणि प्रास्ताविकातून सुंदर भूमिका मांडली ते अनिलराव भीमाणे, त्याचबरोबर शोभाताई, आम्हाला ज्यांनी स्नेहभोजन दिलं ते 11 पुस्तकाचे लेखक सन्माननीय डॉक्टर राजहंस. मित्र हो, आमचा एक तरुण अण्णाभाऊ साठेचा वारसा सांभाळणारा मित्र आलेला आहे. तो संबंध मागासवर्गीय युवकांचा प्रतिनिधी म्हणून प्रकाश नाईक, प्राचार्य माळी, प्राचार्य पाटील, प्राचार्य कदम.
जरा जोरदार टाळ्या वाजवून आपण अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुणे येथे जे झालं त्याचे माजी अध्यक्ष ज्येष्ठ
हाक तुमची साथ आमची. Yes News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.